कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
खेड तालुक्यातील भोस्ते येथे सेवा पंधरवडा या विशेष उपक्रमाचा उत्साहात शुभारंभ झाला. सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या कालावधीत महसूल आणि वन विभागाच्या आदेशानुसार विविध शासकीय विभागांच्या समन्वयानं हा महत्त्वाकांक्षी उपक्रम राबवण्यात येत आहे. या अभियानांतर्गत भोस्ते ग्रामपंचायत येथे विशेष ग्रामसभेचे आयोजन करण्यात आले होते. या ग्रामसभेला उपविभागीय अधिकारी वैशाली पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी त्यांनी सेवा पंधरवड्यामुळे नागरिकांना शासकीय योजना, महसूल आणि वन विभागाशी निगडीत सेवा तसेच विविध लाभांविषयी थेट माहिती मिळेल असे सांगितले. ग्रामीण भागातील जनतेपर्यंत सोयीस्करपणे सेवा पोहोचवणे आणि शासकीय योजनांविषयी जनजागृती करणे हेच या उपक्रमाचे मुख्य उद्दिष्ट आहे. यावेळी सरपंच रेवती पाटील यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या ग्रामसभेत उपसरपंच मुश्ताक जासनाईक, ग्राम महसूल अधिकारी माधव कोळनुरे यांच्यासह अनेक मान्यवर आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. नागरिकांनी या उपक्रमाचा लाभ घेण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले.